सर्वांना जय एकविरा. ही भाजी मी लग्नात खाल्लेली, मला तर खूप आवडलेली. तर तिथेच मी ठरवलं की मी घरी येऊन बनवेन. तर त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आणि टॅमॅटो घेतलेला आहे एक मोठा आणि कोथिंबीर घेतले जाम. चांगलं शिजवून घेणार आहोत मस्त. कांदा एकदम लालसर झाला पाहिजे असा शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे बघू शकता एकदम झालेले आहे शिजून टॅमॅटो, कोथिंबीर, कांदा. फ्लावर पण मी बॉईल करण्यासाठी ठेवलेला. आणि आता जे कांदा आणि टॅमॅटो आपण शिजवून घेतलं तर मिक्सरमध्ये मी वाटून घेते, त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्यात मी आता टाकते थोडेसे काजूचे तुकडे, काजूचे तुकडे जे टाकाल ते. त्यानंतर थोडासा हिरवा कलर, ते मी टोपसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. थोडासा पाणी टाकला आणि चांगला मिक्सरला फिरवून घेतलेला, मस्त पेस्ट झाले. त्यानंतर मी त्या इथं थोडंसं तेल टाकून घेते. टोप मस्त गरम झाले. त्यानंतर आता त्यात मी घालता भाजी, फ्लावर, वटाणा, गाजर, फरसबी अशा 4 प्रकारच्या भाज्या घेतल्या. मस्त तेलावर शिजवून घ्यायच्या आहेत. वाफेवरच शिजवून काढायच्या आहेत. मस्त मिक्स करून घेणार आहोत. तर गॅस स्लो करून परत आपण मिक्स करून याच्यावर झाकण देऊन शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त कलरफुल वाटते भाजी. भाजी पौष्टिक पण आहेत. मुलं अशा भाज्या खायला मागत नाही, तर असे बनवून ते सुद्धा खातात. झाकण देऊन शिजवून घेतले. त्यानंतर मी इथे पनीर शिजवते. तर कसं ज्यांना फ्राय केलेला नाही आवडत त्यांनी पाण्यात उकडून घ्यायचा, त्यात थोडीशी हळद घालून पनीर उकडून 2 उकळे काढून घ्यायचा. पनीर मस्त असं सॉफ्ट असा होऊन जातो, एकदम पण हार्ड वगैरे सॉफ्ट असं राहत नाही, मीडियममध्ये राहतो. आणि भाजीत आपण टाकल्याने चम्मच फिरवल्याने तो तुटत नाही, म्हणून असं ज्यांना फ्राय करायला आवडत असेल त्यांच्यासाठी. तर थोडंसं मीठ घालून मिक्स करून घेते, जेणेकरून भाजीत जेवढं पाणी असेल तेवढं निघलं जाईल. आणि वाफेवरच आपल्याला शिजून घ्यायची आहे भाजी. आणि अजून एक यात भाजी ॲड केलेली मी, ते आहेत मक्याचे दाणे. मस्त झाकण देऊन भाजी शिजवून घेतली एकदम. बघू शकता तुम्ही इथं मस्त भाजी शिजलेली आहे. सर्व भाजी चांगली शिजलेली आहे आता. तरी वरती खाली करून अजून आपण शिजवून घेतोय परत झाकण देऊन.
झाकण काढून आता तुम्ही बघाल तर इथे मस्त भाजी झालेली आहे शिजून. तुम्हाला दाखवते, बघू शकता इथे वाटाणा एकदम शिजलेला आहे. तर आता आपण भाजी काढून घेतो, गॅस बंद करून सर्व भाजी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व भाजी काढून घ्यायची. ते तोच टोप परत आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाजी पूर्ण शिजून झालेली आहे मस्त. त्यातच आता आपण पनीरसुद्धा ॲड करून घेतोय. अशा प्रकारे बघू शकता मस्त असा हळदीचा कलरसुद्धा आलाय पनीरला. तुम्हाला हळद नसेल टाकायची तर व्हाईटच तुम्ही म्हणजे हळद नाही टाकली तरी चालेल. पनीर काढून घेतला, मस्त ताट भरून भाजी झालेली आहे इथे. तर आता आपण हिला फोडणी द्यायची आहे. तर इथे आता मी टोप गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यात तेल टाकते. त्यानंतर आपण पेस्ट बनवलेली होती, बघू शकता जास्त कलर असा हिरवा आलेला नाही, नॉर्मलच आहे. जास्त कलर मी टाकलेलाच नव्हता त्यात, थोडासा टाकलेला. ही पेस्ट आता आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे मस्त तेलात मिक्स करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात पण अजून लागलेली आहे, तर त्यात आपण थोडं पाणी टाकून ते सुद्धा घेणार आहोत. तर इथे मी आता अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घेते. जर तुमच्याकडे पेस्ट करून ठेवलेली नसेल तर तुम्ही जे आपण कांदा टोमॅटो शिजवलं त्यातच अद्रक लसूण मिरची टाकून शिजवून पेस्ट करू शकता. अशा प्रकारे आता आपण शिजवून घेतो. ही पेस्ट चांगली शिजवून घ्यायची आहे. बघू शकता कलर जशी पेस्ट शिजली जाते तसा कलर अजून उठून दिसतोय त्या पेस्टचा, एकदम हिरवी झालेली आहे. चांगली शिजवून घ्यायचं आहे मस्त. अशा त्यात जे काही कच्चपणा असेल तो निघून जाईल. खायला खूपच छान लागते ही भाजी. मला तिथे एवढी आवडली की मी तिथे ठरवलं की मी घरी येऊन नक्की ही भाजी ट्राय करेन. आणि घरात पण सेम तशीच्या तशीच झालेली, सर्वांना पण खूप आवडली आणि मला पण खूपच आवडली. तर इथे बघू शकता तुम्ही ग्रेव्ही ऑलमोस्ट शिजलेली आहे. तर त्यात आता मी टाकते गरम मसाला, हळद, घरचा मसाला. त्यात काय मी म्हणजे असं जास्त काही टाकलं नाही, जे घरी आहे तेच टाकलंय. धनापूड, जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ, कारण की भाजीमध्ये मी मीठ टाकलेला, त्यात या ग्रेव्हीच्या चवीनुसार मी यात मीठ घालतीये. चांगला आता मसाला शिजवून घेणार आहोत. चांगला शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता इथे तेल सोडलेलं आहे मसाल्याने. मस्त चांगलं शिजवून घ्यायचं आहे एकदम. जेवढं तुम्ही मसाला चांगला शिजवाल तेवढं भाजीला वास पण आणि खायला पण खूप छान लागेल. अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मस्त रेडी झालेली आहे ग्रेव्ही शिजून, तेल पूर्ण सोडलेलं आहे. तर आता आपण ज्या भांड्यात थोडीशी ग्रेव्ही लागली होती त्यात मी थोडं पाणी घालून ते धुवून असं घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेते. गॅस फास्टच ठेवायचा आहे. बघू शकता इथे मस्त आता मिक्स करून घेते एकदम. कलर बघू शकता किती हिरवा झालेला आहे आता. अशा प्रकारे आता मिक्स करून झालेला आहे. उकळी आलेली आहे इथे आणि साईडला असं तेल सुद्धा सोडलेलं आहे. तर आता गॅस स्लो केला आणि सर्व भाज्या आता आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व भाजी टाकून घेते. मुलं पण खूप आवडीने खातात. चांगलं मिक्स करून घ्यायची आता भाजी. छान मिक्स करून असे घेते, वरती खाली करून. गॅस केली फास्ट. बघू शकता भाजीला कलर कसा आलेला आहे ते मस्त. तर आता यात मी टाकते फ्रेश क्रीम, कारण की भाजी खूप क्रीमी होती, त्यात मी पण फ्रेश क्रीम ॲड केली. फ्रेश क्रीम टाकली. जर तुम्हाला फ्रेश क्रीम वगैरे असं आवडत असेल तर तुम्ही अशी पण खाऊ शकता. तुम्ही फ्रेश क्रीम ॲड केली. आता पूर्ण मिक्स करून घेते. बघू शकता किती क्रीमी झालेली आहे भाजी ही, बघायलाच किती छान वाटतीये. कलर पूर्ण चेंज झालेला आहे परत.
मिक्स करून घ्यायची चांगली मस्त. बघू शकता किती कलर पूर्ण चेंज झालेला आहे आणि ग्रेव्ही पण एकदम अशी जाडजूड वाटते आहे. एकदम क्रीमी अशी ही भाजी झालेली आहे. वास पण खूप छान सुटलेला आहे. झाकण देऊन स्लो गॅसवर शिजवून घ्यायचं आहे मस्त. बघू शकता इथे अशी उकळी आलेली आहे. मिक्स करून घेतोय, कारण की यात क्रीम आहे ती खाली लागली नाही पाहिजे, म्हणून आपण मिक्स करून घेतोय. अशी वरती खाली करून घ्यायचं आहे. परत झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर बघू शकता पूर्ण भाजीने तेल सोडलेलं आहे. मिक्स करून घेते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. ती छान झालेली आहे भाजी, तुम्ही बघू शकता. आणि इथे भाजी खाण्यासाठी एकदम रेडी आहे. खूप क्रीमी अशी ही भाजी मला तर खूप आवडली. तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्हाला पण.